हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटानंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून अठरा मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य, गुरु आणि चंद्र हे मिथुन राशीत असतील. शनिदेव मीन राशीमध्ये असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रवाणी शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे, क्षमा करा, दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे बृहस्पतिवासरे आद्रा नक्षत्रे ध्रुव योगे बहुकरणयुक्तायाम प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे.
या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक एकोणतावीस जून दिनांक एकोणतीस, जुलै दिनांक तीन, चार, पाच, सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक सव्वीस आणि सत्तावीस, जुलै दिनांक तीन, सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक सव्वीस आणि सत्तावीस, जुलै दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक सव्वीस आणि सत्तावीस, जुलै दिनांक तीन, चार, तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय जून दिनांक सत्तावीस, जुलै दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. मित्रांनो यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेल्या नाहीत, माघ मासाशिवाय ते आपल्याला मिळणार नाहीत. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. यासाठी मुहूर्त दिले जुलै दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. मित्रांनो घरी शिवलिंग ठेवण्यासाठी काही नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे, अन्यथा आपल्याला शिवलिंगाकडून किंवा महादेवाकडून आशीर्वाद प्राप्त होणे मुश्किल होणार मित्रांनो. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनंतर आहे, त्याआधी नाही. दिनविशेषमध्ये मित्रांनो रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत चंद्रदर्शन आपण घेऊ शकता, जर आपण रेग्युलर घे घेत असाल तर. मित्रांनो, द्वितीय श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, म्हणजे साधारण दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा आपण विचार करूनच काय ते ठरवावे मित्रांनो. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असणार. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. तेव्हा आपल्याला महत्त्वाची जी कामे आहेत विश विशेष अशी ती या काळामध्ये आपल्याला करायची नाही, इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत ग्रह म्हणून सध्या तेरा जून ते पाच जुलैपर्यंत गुरुग्रह अस्तंगत आहे मित्रांनो. हा रविजळ असल्यामुळे याचे तेज कमी झालेले आहे मित्रांनो, तो निर्भर झालेला आहे. तेव्हा गुरुसंबंधी काही पूजा अर्चा आपल्याला करायची असेल तर ते शक्यता जास्तीत जास्त निष्फळ ठरतात मित्रांनो. तरी देखील आपण पंडिताच्या माध्यमातून याची विचारपूस करू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.